INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 नोव्हेंबर अर्थात एकेकाळचे बहुजन समाजाचे बुलंद बलाढ्य संघर्षमय नेतृत्व लोकनेते शहीद नरेश गायकवाड यांचा स्मृतिदिन. त्याच अनुषंगाने शहीद नरेश गायकवाड यांच्या 23व्या स्मृतिदिनानिमित्त शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था तसेच दिवंगत शहीद नरेश गायकवाड यांच्या पत्नी सुधा गायकवाड, मुले कबीर गायकवाड तसेच सत्यजित गायकवाड या समस्त गायकवाड परिवाराच्या माध्यमातून गत अनेक वर्षांच्या सातत्यपूर्ण समाजोपयोगी उपक्रमांच्या अनुषंगाने सदर वर्षी देखील शहीद नरेश गायकवाड यांच्या 23व्या स्मृतिदिनानिमित्त भव्य दिव्य अशा महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी माजी नगरसेवक कबीर नरेश गायकवाड यांचे जनसंपर्क कार्यालय परिसर चिंचपाडा अंबरनाथ पश्चिम येथे सकाळी 10 ते दुपारी 3 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. एकेकाळचे बहुजन समाजाचे बुलंद बलाढ्य संघर्षमय नेतृत्व लोकनेते शहीद नरेश गायकवाड यांच्या 23व्या स्मृती दिनानिमित्त शहीद नरेश गायकवाड यांच्या पत्नी सुधा नरेश गायकवाड तसेच चिरंजीव कबीर नरेश गायकवाड तथा सत्यजित नरेश गायकवाड तसेच संपूर्ण गायकवाड परिवाराच्या माध्यमातून तसेच प्रामुख्याने आप्तस्वकीय नातेवाईक मित्रपरिवार तसेच शहीद नरेश गायकवाड यांना मानणारे असंख्य बहुजन समाजातील कार्यकर्ते तथा चाहते आदींच्या माध्यमातून शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत तसेच शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृती जागवीत त्यांना विनम्र अभिवादन करीत भावपूर्ण श्रद्धांजली देत शहीद नरेश गायकवाड यांचा स्मृतिदिन भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सदर प्रसंगी शहीद नरेश गायकवाड यांना मानणारा मित्र परिवार, आप्तस्वकीय नातेवाईक तसेच माता भगिनींची शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृतीस वंदन करण्यासाठी लाभलेली उत्स्फूर्त तथा अलोट गर्दी हेच शहीद नरेश गायकवाड यांच्या असीम समाजसेवारूपी कार्य तथा अलोट जनसंपर्करूपी जनाधार आदींचे प्रमुख द्योतक ठरले.
आज नरेश दादांचा 23वा स्मृती दिवस आहे. त्या निमित्ताने तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आल्याबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहवली. तुमचा सर्वांचा नरेश दादांबद्दलचा प्रेम हा आम्हाला दिसून आलाय आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी भावूक झालेलो आहोत. का अजूनही दादांबद्दलचा प्रेम तुमच्या मनातून गेला नाही. गेल्या 23 वर्षापासून सतत तुम्ही सगळेजण इथे येत राहतात, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आयुष्यभर ऋणी राहील. तर दादांना श्रद्धांजली इथं या ठिकाणी अर्पण करतो आणि फक्त एक घोषणा देऊ इच्छितो, तुम्ही माझी साथ द्या. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
तसेच सदर कार्यक्रमाला ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवा सेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर तसेच माजी नगरसेवक जयसिंगराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अंबरनाथ नवनियुक्त शहराध्यक्ष सलीम शेख अशा इतर अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावत शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करीत त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण केली. तसेच शहीद नरेश गायकवाड यांच्या 23व्या स्मृती दिनानिमित्त शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था तथा संपूर्ण गायकवाड परिवाराच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य महाआरोग्य शिबिर तथा महारक्तदान शिबिराला परिसरातील नागरिकांनी शेकडोच्या संख्येने उपस्थिती लावत सदर महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तसेच प्रामुख्याने शहीद नरेश गायकवाड यांच्या 23व्या स्मृती दिनानिमित्त आयोजित महारक्तदान शिबिरांतर्गत अनेक नागरिकांनी उत्स्फूर्ततेने रक्तदान केले. तसेच सदर रक्तदान शिबिरांतर्गत माजी नगरसेवक तथा शहीद नरेश गायकवाड यांचे सुपुत्र कबीर नरेश गायकवाड यांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह रक्तदान केले. शहीद नरेश गायकवाड यांच्या 23व्या स्मृती दिनानिमित्त आयोजित सदर भव्य रक्तदान शिबिर तथा महाआरोग्य शिबिराचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक कबीर नरेश गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना शहीद नरेश गायकवाड यांना जाऊन तब्बल 23 वर्षे उलटून देखील शहीद नरेश गायकवाड यांच्या माध्यमातून करण्यात आलेले असीम स्वरूपातील समाजकार्य तथा प्रचंड जनाधाराच्या अनुषंगाने आज देखील त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी जमलेल्या असंख्य आप्तस्वकीय नातेवाईक तथा मित्रपरिवार तसेच त्यांना मानणाऱ्या माता भगिनी तथा समस्त बहुजन समाजातील खंदे पुरस्कर्ते यांचे विशेष आभार मानले. तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृती दिनानिमित्त गत तब्बल 23 वर्षांपासून सुरू असणाऱ्या सदर विविध लोकोपयोगी समाजसेवारूपी कार्य भविष्यात देखील शहीद नरेश गायकवाड यांच्या आशीर्वादाने तथा प्रेरणेने असे सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळेस कबीर नरेश गायकवाड यांनी व्यक्त केला. तसेच आपल्या राजकीय भवितव्याबद्दल भाष्य करताना गत अनेक दिवसांपासून कबीर गायकवाड त्यांच्या समर्थकांसह इतर पक्षात प्रवेश करण्याबाबतच्या पक्ष प्रवेशाबाबतच्या सुरू असणाऱ्या सर्व अफवांना पूर्णविराम देताना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रामाणिक कार्यकर्ते असून पक्षातच कायम राहणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचा युती धर्म पाळीत आगामी येणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नवनियुक्त शहराध्यक्ष सलीम शेख यांच्या नेतृत्वात आपण स्वतः निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद करताना इतर पक्ष प्रवेशाबाबतच्या अफवांना विराम दिला. Bureau report, India Times News.
आज नरेश दादांचा 23वा स्मृतिदिन आहे आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही विविध कार्यक्रम घेत राहतो. आजही त्यांच्या स्मृतीला अर्पण करून आम्ही इकडे आमच्या ज्या प्रभागातली जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी कार्यक्रम लावलेला आहे. आरोग्य शिबिर आहे आणि रक्तदान शिबिर केलेलं आहे. त्यांचा जे समाजकार्य जे आम्हाला वारस लाभलेला आहे तो वारसा आम्ही पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचे जे चाहते आहेत, गेल्या 23 वर्षापासून मला एकही वर्ष असं आठवत नाही का ज्यांच्या मनामध्ये नरेश दादा नाही आहेत किंवा आहेत ते येऊन त्यांना इथं श्रद्धांजली अर्पण करून जातात. हे खूप कमी नेत्यांबद्दल बघायला भेटतो का एवढे वर्ष जाऊन सुद्धा आज नरेश दादांवरचा एवढा प्रेम म्हणजे हे आम्ही भाग्यशाली आहोत. म्हणजे त्यांना एवढं जे प्रेम मिळालं आहे लोकांकडनं, बस त्यांचा थोडासा 1% जरी प्रेम आम्हाला जर लोकांना मिळाला तर आम्ही काहीतरी केलं आहे असं आम्हाला वाटेल. नाही, माझी एकदम स्पष्ट भूमिका आहे. मी RPIमधून राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो. आम्ही एक सेक्युलर विचार घेऊन पुढे चालणारी लोकं आहोत. आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या 40-50 वर्षापासून आहोत. तर जे कट्टरवाद पक्ष आहेत किंवा ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्या जोडीला जाणं हे कधीही योग्य नाही आमच्यासाठी. आणि जे आमचे शहराध्यक्ष किंवा इतर कोणी कार्यकर्ता जर गेले असतील तर त्यांना शुभेच्छा, पण मी शरद पवार गट तुतारी हा सोडलेला नाही आहे आणि मी त्याच पक्षामध्ये राहील. आणि जसं आता सलीमभाईंनी सांगितलं का मी त्यांचा कॅन्डिडेट आहे, तर ही खरी गोष्ट आहे. मी तुतारीमधूनच कुठं जर मला संधी मिळाली तर मी लढणार आहे, कारण शहीद नरेश गायकवाड यांचं माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आणि अनेक आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि कुठूनही आम्हाला संधी मिळाली आणि जरी समजा आघाडी आमची झाली, महाविकास आघाडी, तर आघाडीचा धर्म आम्ही पाळणार. आम्हाला वरिष्ठांनी कुठूनही उभा करावा आणि कुठूनही संधी द्यावी, त्या संधीचा न्याय करायचं काम आम्ही करणार. हे बघा, आत्तापर्यंत अंबरनाथमध्ये असे विविध मुद्दे आहेत. आता तुम्हाला जर सांगितलं तर चांगली आरोग्याची सोय नाही, शिक्षणही नाही. दुसरी गोष्ट, एवढी मोठी MIDC असून सुद्धा बेरोजगारी पीकवरती आहे. त्याच्यानंतर दहशत आहे. अजून जर बघितलं तर तुम्ही रस्त्यांमध्ये कुठं साफसफाई नाही. मग अंबरनाथचा विकास हा कसा झालेला आहे एवढ्या वर्षामध्ये? तर ह्या सगळ्या मुद्दे घेऊन आम्ही, जसं आमचे शहर अध्यक्ष सलीमभाई बोलले का अंबरनाथ हा कचरामुक्त, दहशतमुक्त, त्याच्यानंतर बेरोजगारमुक्त असा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि जास्तीत जास्त युवा, म्हणजे एक अपील करतो मी का युवा जे जे लोक ज्यांना ज्यांना असं वाटतो का आपण पुढे येऊन काम करू शकता, त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जेवढ्या पक्षांमधले नाराजगी जे उमेदवार आहेत ते सगळे आमच्या संपर्कामध्ये, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक चांगल्या प्रकारचा धमाका आम्ही देऊ.
काम जर बोलत असतं तर त्यांना हे बोलायची वेळ आली कशी असती? जर त्यांचं काम तर मग ते तुम्हाला सगळ्यांना दिसलं असतं. आत्तापर्यंत आम्हाला तर त्यांचं काम दिसलेलं नाही आहे. आणि जर समजा काम व्यवस्थित असता तर मग मला वाटतंय का त्यांना एवढं कॉम्पिटिशन मिळालंच नसतं ना. वन साईड त्यांनी लाईनस्लाईड विक्टरी मारली असती. तर बघू आता विरोधकांना कसं काय करायचं आणि काय करायचं ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवून देऊ.
दोस्तों, आज से 23 साल पहले अंबरनाथ ने एक सिपाही खो दिया, नरेश दादा गायकवाड को, जिन्होंने मजलूमों के लिए, गरीबों के लिए और इंसाफ के लिए हमेशा लड़ाई लड़ा। आज उन्हीं के परिवार वालों ने ये मेडिकल कैंप, खाने पीने का इंतजाम और सेवा का ऐसा बहुत सारा मौका उनके परिवार वालों ने, और ये हमेशा करते हैं, हर साल उनके उस पे करते हैं।
आने वाले चुनाव में आपकी पार्टी की तरफ से किस मुद्दे पे आप पब्लिक में जाओगे?
देखिए, इसमें जो हमारा मेन मुद्दा है वो है भ्रष्टाचार का और कचरा मुक्त अंबरनाथ का और नौजवानों को आगे लाने का। और बाकी हमने तैयारी पूरी कर ली है और जो हमारे वरिष्ठ जो नेता लोग हैं, जो वरिष्ठ लोग हैं, वो आगे जो भी फैसला देंगे हम उस पर काम करेंगे।
वार्ड क्रमांक 3 से, पैनल नंबर 3 से कबीर भाई का नाम आगे आ रहा है, तो पार्टी उनको आगे ये करेगी, उम्मीदवारी देगी?
कबीर भाई ने प्रस्ताव रखा है और हमने आगे अपने जो हमारे वरिष्ठ हैं उनको भेज दिया है। आगे जो भी पार्टी जो डिसीजन लेगी हम उस पर वो काम करेंगे और वो फैसला ले लेंगे।